नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मग? आम्ही चाललोय मासे पकडायला भवरापूरच्या नदीला. तर भेटूयात आपण रस्त्यावर पुढे जाताना. चला चलो, जवळ जवळ आता नदीच्या रस्त्याने आपण. चला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय नदीला, तर जाऊयात खाली. ए थांब, पडशी ना ग, हात पकड. चलो. खेकडे खायचे तुला? आता खेकडे कुठे भेटतील? खेकडे कुठे भेटतील?
हो, तिथं पाण्यात होते.
<laughs>
खायला लागतंय. एरा आहे त्यांनी झाड एरा आहे ना?
झाड आहे, झाड आहे.
हा हा झाड एरा आहे. किती घाण आहे ना? आ, त्यांनी गेला तिकडं. ते बघ पाणी
वाव
किती सुंदर सुंदर आहे.
वाव, किती छान पाणी आहे ना.
हो, त्यांनी गेला तिकडं मासा करायला.
वाव, मासे करायला गेला.
हा. मम्मी ये बच्चा मला.
जास्ती पाण्यात जायचं नाही अजिबात.
तू पण नको जाऊ रे, किती घाण पाणी आहे.
तर मित्रांनो आता आपण आलोय नदीला, बघूयात आपल्याला काय भेटलं. तिथे राजा करतोय सेटअप. पुढे हे डबल वाले
दादा दादा दादा.
माझं ते पहिल्यापासून, ते लहानपणापासून.
मामा पण
नाही नाही, हे लागतं हाताला, लागतं, नको बाबा.
नाही लागत.
अगं लागतं ते, सोड.
नाही.
नाही तुला नाही, तू लहान आहेस.
अरे मला पण नाही.
कशाला. तर मित्रांनो आता चालू आहे, आता टाकतोय आता मी पहिलंच. बघूयात आपल्याला काय लागतं.
गेलं. तुला छान वाटतं इथं आल्यावर?
मजा वाटते.
मजा वाटते.
हम्म, छान नाही वाटत.
हो.
अरे काय बाई, माझ्याकडे येतो पाणी.
ह्याला इथं गाळ आहे काय राय? गाळ आहे इथं.
मला पण जाणार.
नंतर पकड.
मला ते पाटली ते बघ.
बाटली राहून दे माझ्या पायाखाली. किती बडबड करते अनाया तू. हा.
<laughs> हा ना.
हा.
कसं करायचं?
तसं नाही ओढायचं.
नाही बोलत.
माशा घेऊन जातो मग.
ऐ, ऐ, थांब ना. असं तू काय माझं काय होतंय ग, हे शिकतच नाहीये. काय असं पाणी येते, माती पाणी पाणी. थांब.
नको नको, तसं नको.
अरे काय बे?
घाण होते.
तिकडे ठीक घाण पुसू दे.
मागे जाऊन अनाया.
अम्मा. टाकू.
मित्रांनो, अनाया एवढा त्रास द्यायला लागली ना आता आल्या आल्या. नको तसं करू.
अरे टाकू दे ना मा माती. तू पण टाकलं का माती?
मोठं बांधतोय.
तू पण असा मोठा बांधला ना.
किती किलो आहे? दोन घे. विकू आहे घालू दे, चल विकू. तुला येते का पकडता अनाया?
येतो.
येतं.
तू
बघू.
ताप आलाय.
हम्म.
ए तू मला मला माझा दे मला.
काय पीठ चपाती
ना.
झालं. बस बस बस, मला बघू दे मच्छी लागते का.
मला बघू दे.
अरे मला बघू दे की. थांब.
लागन हाताला.
थांब. वाव.
चल हे उचलून घेतो तुला.
मच्छी मच्छी. मला बाय हाय, मला मला हाय बाय. मला बाय हाय.
तर मित्रांनो, अजून तर काही एक सुद्धा मासा लागलेला नाहीये. हे आपलं जे मोठा तंगूस होता तो आतमध्ये अडकला आणि तुटला. आता या छोट्या तंगूसवर बघू काय भेटतंय.
मासा.
ठीक, नाही तर तसंच जावं लागेल घरी, आहे की नाही? नाही मच्छी लागेल का आपल्याला का?
हम्म. नाही.
नाही लागणार.
हे बघ काय टाकलं. अरे मा मला छान बार बनवायचंय रे.
बघू काय होतंय. तर मित्रांनो, बराच वेळ झालाय आपण कास्टिंग करतोय, पण काय आपल्याला मासा काही लाग नाही.
लागत नाही.
आणायला पण आता भूक लागली आहे, तर जाऊयात आता घरी. आजचा काय दिवसच बेकार होता म्हणायचा.
चल चल.
चलो. हम्म, चल आता. हम्म.